आज आपण उन्हाळी वाळवण बघणार आहोत. 1 किलो साबुदाण्याची चकली बनवणार आहे मी. छान अशी कुरकुरीत आणि चवदार कशी बनवायची ते आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर थोडी वेगळी पद्धत आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलूचं प्रमाण किती घ्यायचं, साबुदाणा तर मी सांगितलाच आहे की 1 किलो साबुदाणा घेतला आहे मी. तो 2 पाण्याने म्हणजे 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामधली जे घाण वगैरे असेल ती पाण्यावरती येते, ते पाणी काढून टाकायचं आणि परत साबुदाणा पूर्ण पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी टाकून आपण हा आता मी सकाळी भिजायला टाकत आहे. संध्याकाळी परत तुम्हाला सांगणार आहे मी काय करायचं आहे ते. या साबुदाण्याच्या चकल्या मी अशा बनवत आहे, सकाळी साबुदाणा भिजवत आहे, ना की रात्रीनं. काही म्हणजे बरेच जण रात्रीनं भिजवतात आणि लगेचच सकाळी साबुदाण्याच्या चकल्या बनवतात. तसं न करता अशा पद्धतीने करून बघा. तर मी 2 वेळा धुवून घेतला साबुदाणा, यामध्ये पाणी थोडंसं वरती येईल एवढं टाकून कमीत कमी 6 ते 7 तास साबुदाणा भिजवून घ्यायचा. मी आता इथे सकाळी हा भिजवत टाकलेला आहे, म्हणजे मला रात्री सुद्धा याची जे आपल्याला प्रोसिजर करायची आहे ती करता येईल आणि परत उद्या सकाळी चकल्या कशा बनवायच्या ते दाखवता येईल मला. तर बघा आता हा 6 ते 7 तास भिजवून घेते. छान फुलतो साबुदाणा 6-7 तासामध्ये. झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. तर आता बघा संध्याकाळ झाली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा हा खूप छान फुलला आहे साबुदाणा. आता तो आपण मोकळा करून घेणार आहोत. अशा पद्धतीने चकल्या केल्या तर त्या अजिबात चिवट होत नाहीत किंवा अशा कडक होत नाहीत किंवा तेलात तळता वेळेस अशा तडतड आवाज येतो ना कधी कधी, तसा आवाजसुद्धा येणार नाही आणि इतक्या फुलतील, खूप छान फुलतात आणि म्हणजे चवीलासुद्धा भारी लागतात. तर आता मी संध्याकाळी तुम्हाला सांगत आहे, असं उकळून पाणी घेतलेलं आहे मी आणि ते आता या साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे. तर हे उकळलेलं पाणी आपण 6 ते 7 तास साबुदाणा भिजल्याच्या नंतर पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण रात्रभरासाठी हा साबुदाणा असाच फुलत ठेवणार आहोत. थोडंसं अगदी थोडंसं पाणी वरती येईल एवढं टाका, जास्तसुद्धा टाकायचं नाही. आणि छान हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा साबुदाणा, म्हणजे सगळीकडनं हे गरम पाणी लागेल आणि व्यवस्थित साबुदाणा फुलेल. तर आता हा परत आपण रात्रभरासाठी ठेवून देऊ.
आता सकाळ झाली आहे बघा, साबुदाणा छान असा फुलून तयार झाला आहे आणि मी इकडे गॅसवरती मोठं पातेलंसुद्धा ठेवलं आहे. आपल्याला हा साबुदाणा शिजवायचा आहे. तर साबुदाणा मस्त असा डबल टिबलने फुलून तयार झाला आहे. ही पद्धत नक्कीच एकदा वापरून बघा. आता इकडे या मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि दुसरीकडे मी जे आलू घेतले आहेत ते सुद्धा उकडायला ठेवणार आहे. तर खूप असं पाणी ठेवायचं नाही गरम करायला, कारण आपण साबुदाण्यामध्ये दोनदा पाणी टाकलेलं आहे, तर खूप पाण्याची गरज नाही. साधारण 1-2 ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. वाटलं तर थोडंसं काढून ठेवायचं किंवा जर घट्ट वाटत असेल तर दुसरं गरम पाणी या साबुदाण्यामध्ये टाकू शकतो आपण. तर आता हे 1 किलो साबुदाण्यासाठी मी 2 किलो आलू घेतले आहेत आणि आलू तुम्ही पाहू शकता मोठ्या मोठ्या आकाराचे घेतले आहे. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. नंतर मोठ्या कुकरमध्ये आपण हे उकडायला ठेवणार आहोत. तर कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे. मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही, फक्त आलू टाकायचे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि एका शिट्टीमध्ये आलू शिजून तयार होतात. फार अशी शिजवायची गरज राहत नाही. तर एका इकडं एका गॅसवरती आपण आलू शिजवायला ठेवणार आहोत, एका गॅसवरती पाणी उकळायला ठेवणार आहोत. म्हणजे आपल्या ज्या चकल्या आहेत त्या पटापट आणि कमी वेळामध्ये तयार होतील. तर हे वेळेचं नियोजन करायचं आहे आपल्याला. आता हा भिजलेला साबुदाणा या गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. थोडीशी उकळी येऊ द्यायची. तर इथे बघा उकळी आल्यासारखं दिसत आहे. यामधलं थोडंसं पाणी मी काढून घेते. वाटलं तर हेच पाणी नंतर या पातेल्यात टाकू शकतो आपण. थोडंसं काढायचं, जास्तसुद्धा नाही काढायचं. म्हणजे कसं साबुदाणा खूप असा पातळही शिजवायचा नाही आणि खूप असा घट्ट होईल असाही शिजवायचा नाही आपल्याला. आता यामध्ये फक्त चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं पाण्यामध्ये. जे काही मिरची जिरं टाकणार आहोत ते नंतर टाकू आपण साबुदाणा शिजल्याच्या नंतर. पाण्यामध्ये फक्त मीठ टाका, मीठही चवीनुसारच टाका. जास्त झालं तर अजिबात चकल्या चांगल्या लागणार नाहीत, त्यामुळे खूप काळजीपूर्वक मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आता हा आपण साधारण दीड दिवस नाही म्हणता येणार, 6-7 आणि हे समजा हो 17-18 घंटे आपण हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तो या पातेल्यात टाकायचा आणि मस्त असा 10-12 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, काचासारखा होईल इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
10 ते 12 मिनिटात छान शिजला जातो साबुदाणा. आणि वाटलं तर 1-2 मिनटं कमी जास्त लागू शकतात आपल्याला, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, कच्चा नाही राहिला पाहिजे. आता तिकडे बटाटेसुद्धा उकडत आहेत आणि इकडे साबुदाणासुद्धा आपण शिजवत आहोत. साबुदाणा शिजेपर्यंत आपण बटाटे जे आहेत ते उकडून त्याचे सालं काढून आणि किसूनसुद्धा घेणार आहोत. म्हणजे इकडे साबुदाणा शिजेपर्यंत आपलं ते काम होऊन जाईल. आणि वाळवणाचे पदार्थ म्हटलं की सकाळी सकाळीच करायला बरं पडतं, नंतर ऊन लागतं गच्चीवर बघा आणि नको वाटतं मग उन्हाचं. तर शक्य असल्यास सकाळीच हे वाळवणाचे पदार्थ बनवायचे आहेत, म्हणजे कसं आपले बाकीचे कामंसुद्धा होतात आणि दिवसभर हा पदार्थ वाळत राहतो. आणि ह्या चकल्या आपल्याला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत बघा. आता आलू शिजून तयार झाले आहे, ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे थंड होतील आणि आपल्याला त्याचे सालं देखील काढता येतील. तर इथे पाहू शकता माझी चहाची तयारी सुरू आहे. आता आलू शिजवून घेतले आहे, इकडे साबुदाणा शिजवत आहे. त्याला अधूनमधून असं अगदी तळापासून फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर साबुदाणा कसं तळाला लागू शकतो, चिटकू शकतो. तर मध्ये मध्ये फिरवायचं आहे आणि छान असा साबुदाणा शिजत आला आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे आलू आहेत ते काढून घेऊ. आलू थोडेसे थंड करून घ्यायचे, नाही तर मग हाताला कसं चटके बसतात साल काढता वेळेस.
1 किलो साबुदाण्यासाठी मी 2 किलो आलू घेतले आहे. तुम्ही 2.5 किलो आलू देखील घेऊ शकता. म्हणजे आलूचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे पहा, सर्व आलूचे असे साल काढून घेतले आहे व्यवस्थित. आता हे आपण एका किसणीवरती किसून घेणार आहोत. किसणी जाड बारीक कोणतीही घेऊ शकता, फक्त कसं हे एकसारखं होण्यासाठी किसून घ्यायचे आहेत. हाताने आपल्याला नाही एवढं बारीक करता येणार, कारण हे आलूचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्या जर गाठी राहिल्या तर मग चकलीच्या साच्यातून व्यवस्थित चकली पडणार नाही, त्यामुळे किसून घ्यायचं आहे. मग किसणी बारीक घ्या किंवा जाड घ्या. तर हे संपूर्ण आलू आपण किसून घेणार आहोत. फार वेळ लागत नाही याला, बघा उकडलेले असल्यामुळं काय होते, पटपट किसून तयार होतात. फक्त थोडेसे थंड करून घ्या. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण करून घ्यायचं आहे काम आपल्याला. तिकडे साबुदाणा थोडासा आता शिजून तयार झालेला आहे. मी खाली उतरून ठेवलेला आहे पातेलं आणि तो थोडासा कोमट होते तोवरती आपलं हे सुद्धा काम होऊन जाते. चहा पण ठेवलेला आहे मी एका एका गॅसवरती. म्हणजे कसं आपले जे सकाळचे कामं असतात ते सुद्धा करायचे आहेत, चहा पाणी जे काय आहे ते. आता हे संपूर्ण आलू किसून तयार झाले आहे. आता हे आपण या शिजवलेल्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे उकडलेले आलू आणि शिजवलेला साबुदाणा हे पण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर मग एखाद्या चकलीमध्ये नुसताच बटाटा लागेल आणि एखाद्या चकलीमध्ये फक्त साबुदाणाच लागेल. तसं न होता छान थोडा 5-10 मिनटं करा, पण चांगलं मिक्स करून घ्या हे आणि नंतरच याच्या चकल्या टाकायच्या आहेत. आता यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकायचं टाका, नाही नाही टाकलं तरी चालेल, पण जिरं छान लागतं चकलीमध्ये. आणि इकडे मी 10-12 हिरव्या मिरच्या अशा भरडबक करून घेतल्या आहे मिक्सरवर, त्यासुद्धा टाकल्या आहेत. तुम्ही लाल आपलं हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची घेऊ शकता, ती पण छान लागेल आणि दिसायला थोडीशी वेगळी दिसेल. आता हे सर्व जिन्नस जे टाकले आहेत आपण ते मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे संपूर्ण असं. हाताने देखील करू शकता, पण आता बटाटेही थोडेसे कोमट आहे आणि साबुदाणाही कोमट आहे, हाताला चटके बसतील म्हणून मी इथे या चम्मचनेच असं मिक्स करून घेत आहे.
हे मिक्स करणं फार गरजेचं आहे बघा, नाहीतर मग चकली कसं व्यवस्थित येणार नाही. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची चकली ही नक्कीच तुम्हाला आवडत असेल. आता छान मिक्स करून झालं की आपण गच्चीवर जाऊन लगेचच याच्या चकल्या टाकायला सुरुवात करणार आहोत. तर इथे बघा, मी आधीच पॉलिथिन असं अंथरून ठेवलं होतं गच्चीवरती, चकलीचा साचा घेतला आहे आणि त्यामध्ये हे सारण भरायचं आणि चकल्या टाकायच्या आहेत. तुम्ही इथे कोणी मदतीला देखील घेऊ शकता, म्हणजे तुम्ही चकल्या टाकाल आणि कोणीतरी साचा भरून देईल, म्हणजे 2 साचा घ्यायचे, पटपट चकल्या तयार होतात, फार वेळ लागत नाही. किंवा तुम्ही हे सारण साच्यामध्ये भरून द्यायचं आणि कोणाला तरी टाका लावायच्या चकल्या. सुरुवातीला थोड्या वेड्यावाकड्या येतील, कारण आपल्याला कसा हात थोडासा कसा बसेपर्यंत 2-4 चकल्या अशा आकार छान येणार नाही, पण नंतर खूप छान अशा ह्या चकल्याचा आकारही येतो आणि आपल्याला मस्त टाकता येतात बघा. तर सर्व अशा पद्धतीने चकल्या टाकून घ्यायच्या आहे. माझ्याकडं असा फिरवण्याचा साचा आहे, तुमच्याकडं प्रेस करायचा असेल त्याने सुद्धा चकल्या टाकू शकता. मस्त अशा जास्त मोठ्या नाही किंवा खूप अशा छोट्या पण नाही टाकायच्या, 2-3 राऊंड आले पाहिजे अशा चकल्या टाकायच्या आहेत. आणि संपूर्ण टाकून घ्यायच्या. ऊन यायच्या आधी आपल्या चकल्या टाकून तयार झाल्या आहेत बघा. तर 1 किलो साबुदाण्यामध्ये बघा भरपूर अशा चकल्या होतात आणि ह्या वर्ष 2 वर्ष टिकतात, खराब होत नाहीत. तर आता ह्या 3 दिवस किंवा 4 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे आणि नंतर आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर इथे बघा 4 दिवस मी कडक उन्हात वाळवून घेतले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता टोपलंभर अशा ह्या चकल्या तयार झाल्या आहेत आणि दिसायला किती सुंदर दिसत आहेत. तशाच तळून सुद्धा मी दाखवते तुम्हाला. डब्बल नाही टिब्बल फुलतात ह्या चकल्या आणि कुरकुरीत खुसखुशीत होतात. आता तेल गरम करून घेतलं आहे, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि चकली टाकायची आहे.
तुम्ही पाहू शकता तेलामध्ये टाकल्या टाकल्याच किती छान फुलली आहे. अशाच काही चकल्या मी तळून दाखवते. खायला तेवढ्याच अप्रतिम लागतात. तर ह्या 1 किलो साबुदाण्याच्या चकल्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह. आता काही चकल्या तळून घेते मी आणि ह्या ज्या बाकीच्या आहेत त्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे आपण ह्या उपवासाला देखील चकल्या खाऊ शकतो आणि वर्षभर कधीही खाऊ शकतो. असं काही नाही उपवासालाच कधीही खाऊ शकतो. नक्की करून बघा, अशा पद्धतीने वेगळी पद्धत आहे.